गेल्या 2-3 दिवसांपासून मुंबई आणि पुण्यातल्या अनेक एटीएममध्ये पैसेच नसल्याचं चित्र आहे. अनेक बँकांचे एटीएम सुरू दिसत आहेत, पण त्यात cash नसल्यामुळे लोकांची फसगत होतीये. भर उन्हात लोकांना पैशासाठी वणवण करत एटीएम शोधत फिरावं लागतंय. महिन्याच्या सुरुवातीला एटीएम मधील cash संपल्यानं लोकांची चांगलीच अडचण झाली आहे. त्यामुळे नोटाबंदीनंतर पुन्हा एकदा हा एटीएम बाबतचा मनस्ताप लोकांना सहन करावा लागतोय.
नोटाबंदीच्या निर्णयानंतर नोटांची चणचण लोकांना जाणवली होती. मात्र 3 महिन्यानंतर बरेच एटीएममध्ये पैसे मिळत होते, परंतु आता परत एकदा बरेच एटीएम या ठिकाणी बंद आहेत. आपण पुण्यातील शिवाजीनगर परिसरामध्ये आहोत, सध्या शनिवारवाड्याच्या समोर आहोत. या ठिकाणी स्टेट बँक आणि ॲक्सिस बँक दोन्ही एटीएम बंद आहेत. आपण याच परिसरामध्ये नाही तर डेक्कन, शिवाजीनगर, मॉडर्न कॉलेज हे सगळं या जवळजवळ आपण पाहिलं आहे. त्या ठिकाणी बरेच एटीएम त्या ठिकाणी बंद आहेत आणि लोकांना परत एकदा त्रास सहन करावा लागतोय. बरेच एटीएम या ठिकाणी लोकांना फिरावे लागत आहेत. काही लोक आपल्या बरोबर आहेत. नोटं मिळत नाहीये, एटीएम बंद आहेत. तुम्ही
नोट नहीं है, एटीएम बंद पड़े हैं। एटीएम बंद होने से बहुत लोगों को, हम लोग को तो बहुत तकलीफ हो रही है। आज थोड़ा सा पैसा चाहिए तो वो निकालने के लिए आदमी चक्कर काट रहा है। कम से कम 5 से 10 एटीएम में जाके आया हूँ, वहाँ कोई भी जगह पर पेमेंट नहीं।
मला वाटतंय गव्हर्नमेंटनं वाईन शॉप बंद केलेत की एटीएम बंद केलं हेच कळत नाही आहे मला आता.
जे आपल्या बरोबर होते त्यांनी देखील विचारलं की सरकारने नक्की परमिट रूम दारूबंदी केली आहे का खरंच एटीएम बंद केलेले आहेत, असा देखील प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मिकी घई, ABP माझा, पुणे.